म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे, घाईघाईनी दिल्लीचं विमान पकडता येतं. जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा होतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीचं दार ठोठावता येतं. मग आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दिल्लीची वाट का दिसत नाही? हा लाचारीनं पायाकडे बघायला मान झुकवली ना तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे की का महाराष्ट्रातले नेते हा प्रश्न विचारत नाही जे आज सत्तेत बसलेत. म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे, घाईघाईनी दिल्लीचं विमान पकडता येतं. जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा होतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीचं दार ठोठावता येतं. मग आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दिल्लीची वाट का दिसत नाही? हा कळीचा मुद्दा आहे. आणि जर जरा इतिहासात डोकावलं तर गंमत अशी होती की इतिहासामध्ये अनेक सरदार होते, अनेक सरदारांच्या मनगटात ताकद होती, तलवारीला धार होती, उरात पराक्रम सुद्धा होता, पण वतन वाचवायचं होतं. आणि वतन वाचवायचं असल्यानंतर कधी आदिलशाही कधी मुघलशाहीला मुजरे करायचे होते. म्हणजे जेव्हा अफजल खानानं स्वराज्यावर स्वारी केली होती, त्याने तुळजाभवानीच्या मंदिरावर जे आक्रमण केलं होतं त्यावेळी अफजल खानाच्या सैन्यात सुद्धा अनेक सरदार होते. मंबाजी भोसले होते, बाजी घोरपडे होते, नाईकजी पांढरे होते, एक एक मातब्बर सरदार होता. जेव्हा अफजल खानानं तुळजाभवानीच्या मंदिरात घण उचलला तेव्हा या प्रत्येक सरदाराच्या मनगट शिवशिवलं असेल, रक्त सळसळलं असेल, पण कोणाला काहीच करता आलं नाही, कारण मांडलिकत्वाची झूल पांघरली होती, लाचारीची झूल पांघरली होती. हीच अवस्था हीच अवस्था महाराष्ट्रातल्या सत्तेत बसलेल्या नेत्यांची झाली का, हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात पडलाय. कारण जर लाचारीनं पायाकडे बघायला मान झुकवली ना तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. हा महत्वाचा मुद्दा आहे. आज देश कृषी प्रधान आहे असं आपण म्हणतो, पण या कृषी प्रधान भारत देशाला आज कृषी मंत्री नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे साहेब, आम्ही या शेतकरी आक्रोश मोर्चात फिरत असताना अनेक ठिकाणी विचारलं की देशाचे कृषी मंत्री कोण? आजही हेच उत्तर येतंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. याचा अर्थ याचा अर्थ या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं जो ठसा या मंत्रालयावर उमटवलाय तो नऊ वर्षामधल्या पॉवरफुल सरकारला सुद्धा पुसता आला नाही. आजही सर्वसामान्य शेतकरी आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतो.